हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. गावाला जाण्याआधी किंवा गावावरून आल्यावर एकच काम असतं, ते म्हणजेच बॅग पॅकिंग करायचं किंवा आणलेलं सामान काढायचं. तर असंच आम्ही रात्री उशिराने घरी आलो होतो. 1:30 वाजले होते आम्हाला घरी यायला. आणि त्यानंतर ना दुसऱ्या दिवशी सकाळी मी व्हिडिओ चालू केला. दुपारी म्हणजे दुपारीच म्हणता येईल, कारण की जे सामान होतं ते मम्मीचं आणि माझं एकत्र होतं, तर ते मी वेगळं केलं, कारण की दुसऱ्या दिवशी सकाळी लवकरच मला माझ्या घरी यायचं होतं. त्यामुळे मम्मीसाठीचं जे सामान होतं ते तिथे काढून ठेवलं आणि माझं जे सामान होतं ते सुद्धा मी माझ्या बॅगेत व्यवस्थित बॅग भरून ठेवली. त्यानंतर शेंगदाण्याचे लाडू करायला घेतले, कारण की ज्याच्या शरीरात रक्त कमी आहे किंवा ज्याला जास्त अशक्तपणा आहे त्यांच्यासाठी शेंगदाण्याचे लाडू खरंच चांगले. तर मी सुद्धा मम्मीला शेंगदाण्याचे लाडू करून दिले. तोपर्यंत एक पार्सल आलं होतं जे की मी साईसाठी मागवलेलं, ते सुद्धा घेतलं. आणि त्यानंतर शेंगदाण्याचे जे आपण भाजले होते त्याचे सालं काढून ते मिक्सरला बारीक करून घेतले. मिक्सरला शेंगदाणे बारीक करताना त्यामध्ये गूळ आणि बदामसुद्धा घालून घेतले. त्याचं छान असं बारीकसं मिश्रण तयार झाल्यावर भरपूर तूप टाकून हे लाडू मी तयार करून घेतले, कारण की मम्मीलासुद्धा अशक्तपणा भरपूर असा आहे, त्याच्यामुळे मग तिला हे लाडू तयार करून दिले. झाले जरी कमीच होते तरी तिला म्हटलं की तू नंतर अजून तयार कर. आणि संध्याकाळी गडंगार करायचं होतं, त्यासाठी सुद्धा डाळ शिजायला घातली. आम्ही लवकरच दुपारी लवकरच स्वयंपाकाला लागलो होतो, कारण की संध्याकाळी मला साईचं फोटो सेशन करायला जायचं होतं. तर दुपारच्या जेवणामध्ये मम्मीने बनवलेलं जिरा राईस, व्हेज दालचा आणि चपाती, लोणचं, सोबतच मला भाजलेल्या शेंगा जेवणासोबत खायला खूप आवडतात. एकीकडे डाळ शिजत होती तर नंतर दुसरीकडे लगेच वाटणसुद्धा आमटीचं काढून घेतलं. आणि भरपूर असं आभाळ आलं होतं. रात्रीसुद्धा भरपूर पाऊस झाला. आता पावसाचे दिवस आहेत म्हटल्यावर पाऊस तर येणारच, पण दिवसभर पाऊस पडत नाही, दिवसभर ऊन राहतं. आणि 3 ते 4चा टायमिंग झाला की मग आभाळ यायला सुरुवात होते आणि रात्रभर पाऊस हा चालू राहतो. एकीकडे डाळ छान अशी शिजली होती की त्यामध्ये मी गूळ टाकण्याऐवजी आधीच सुंठ आणि विलायचीची पूड टाकून घेतली. सुंठ आणि विलायचीची पूड ही नंतर टाकतात जेव्हा पुरण छान असं आपलं परतलं गेलं की, कारण की त्याचा वाससुद्धा छान येतो. त्यानंतर त्यामध्ये गूळ आणि साखरसुद्धा घालून घेतली. गूळ थोडासा कमी झाला होता, त्याच्यामुळे मम्मीने त्यामध्ये साखर घालून दिली आणि मम्मी व्यवस्थित असं पुरण ते परतून घेतलं.
गडंगणार करायचं होतं, त्यासाठीच हा पुरणपोळीचा स्वयंपाक चालू होता. वेगळं काही स्वयंपाक करायचा म्हटलं की त्यात मग भाजी काय करायची किंवा भात वरण असं बरंचसं करावं लागतं आणि पोळ्यांचा स्वयंपाक हा करायला सोपा जातो. त्यामुळे मग पोळ्यांचा स्वयंपाक केला आणि मम्मीला पण बाकीची भरपूर अशी कामं असतात, त्याच्यामुळे मग मी तिथे होते, तर गडंगणार आम्ही केलं. त्यानंतर ना पुरण परतल्यानंतर मी आमटीसुद्धा फोडणीला दिली, कारण की मला लवकर बाहेरसुद्धा जायचं होतं साईचे फोटो काढण्यासाठी. त्यानंतर ना आम्ही येईपर्यंत मम्मीने सगळा स्वयंपाक करून ठेवला होता. मग आम्ही गेलो ते म्हणजेच घराजवळच जे कार्यालय आहे तिथे फोटो काढायला. आणि कार्यालयात पोहोचलो नाही तोपर्यंत लगेच पावसाने सुद्धा सुरुवात केली आणि भरपूर असा पाऊस आला. पण जे फोटो काढायचे होते मग ते अंधार पडायला लागला होता, त्यामुळे जेवढे फोटो काढता येईल तेवढे जे कार्यालयाचा जो आतमधला स्पेस असतो तिथे काढले. आणि त्यानंतर पाऊस उघडल्यावर सुद्धा बाहेर फोटो काढले, तरीसुद्धा त्यांना व्यवस्थित असे फोटो वाटले नाहीत. त्याच्यामुळे पुन्हा जे त्यांचं फोटो स्टुडिओ होतं तिथे जाऊनसुद्धा फोटो काढले. आणि लहान मुलांचे फोटो काढायचे म्हटल्यावर भरपूर असा टाईम जातो, एकतर ते हसत नाहीत आणि साईला तर फोटो काढायचा भरपूर असा कंटाळा. त्यानंतर त्याचे पुन्हा स्टुडिओमध्ये जाऊन फोटो काढले आणि घरी येईपर्यंत मम्मीने सगळा स्वयंपाक हा करून ठेवला होता. भजी करायची बाकी होती, मग मी घरी जाऊन भजी केली आणि हा सगळा स्वयंपाक आपला तयार झाला. पुरणपोळीचा स्वयंपाक केला होता, मग देवाला नैवेद्यसुद्धा केले आणि रात्री नवरदेव उशिरा जेवायला आला 9-9:30 वाजता. सोबतच पाऊस तर भरपूर असा येत होता. त्यानंतर डायरेक्ट दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ मी इथे शूट केला आहे, ज्या दिवशी मला घरी यायचं होतं. सगळी बॅग पॅक वगैरे करून ठेवली. सोबतच मम्मीने मला बटाटे आणि मिरच्यासुद्धा दिल्या होत्या. रात्रभर गाडी पावसाने भिजल्यामुळे ती चालूसुद्धा होत नव्हती. नेमकं आम्ही गाडीवर बसलो आणि गाडी बंद झाली. जवळजवळ अर्धा पाऊण तास गाडी चालू करायचा प्रयत्न करत होते, त्यावेळेस कुठे गाडी चालू झाली. आणि साईलासुद्धा घरी यायला नको वाटत होतं, कारण की त्याला भरपूर असं आजीच्या इथे आवडतं, त्यामुळे तो घरी यायला नकोच म्हणत होता. फायनली आम्ही घरी आलो आणि पुन्हा ह्या बॅग ही आता काढून कपाटात व्यवस्थित ठेवून द्यायच्या होत्या. पण त्याआधीचा घरातला जो पसारा होता किंवा आवरावरी जी करायची होती ती करून घेतली.
तर या इथे फक्त स्वयंपाक झाला होता, रस आणि चपाती करून झाली होती, बाकीचं सगळं आवरायचं होतं. तर त्याचबरोबर जे आंबे आपण जे झाडाचे काढले होते ते असे छान असे पिकले होते. आणि जोपर्यंत आंबे आता संपत नाहीत तोपर्यंत रोज आमरस चपाती होणारच, कारण की आंबे लवकर खराब होतात आणि जेवढे चांगले आहेत तोपर्यंत तरी ते त्याचा रस केला. त्यानंतर जे दूध होतं जास्तीचं राहिलेलं ते सुद्धा त्याचा खवा करून घेतला आणि चुलीवर ते ठेवल्यामुळे भरपूर असं जी काळी भांडी झाली होती ती सुद्धा स्वच्छ भांडी घासून घेतली. तर गावावरून आल्यानंतर ना कामाला भरपूर असा उशीर होतो, बरीचशी साफसफाई करणं आपल्याकडून होतंच. तर या इथे दुपारचे 1:30 वाजले होते आणि अजूनपर्यंत तरी माझी कामच चालू होती. मावशीची इथं भरपूर असा आराम झाला आणि त्यानंतर ना घरी आल्यावर या कामाला सुरुवात केली. सगळं काम आवरलं होतं. त्यानंतर भाकरी करायच्या बाकी होत्या, कारण की सकाळी रस चपाती केली आणि भाकरी करायच्या होत्या. तर रानात डब्बासुद्धा द्यायचा होता, त्यासाठी पटकन भाकरी करून घेतल्या. सगळी कामे होत नाहीत तोपर्यंत 3-4 वाजले आणि 3-4 वाजता भरपूर असं पावसाचं वातावरण झालं होतं. दळण पण संपलं होतं, त्यामुळे मग बाजरीचं आणि जी ज्वारी आहे त्याचं दळण करून घेतलं. तर अशी गावावरून आल्यानंतरची कामे चालूच असतात आणि दळण करणं मेन होतं, कारण की दुसऱ्याच दिवशी साईची सुद्धा शाळा चालू होणार होती आणि मग त्याचं शाळा चालू व्हायची म्हटल्यावर आपल्याला बरीचशी पूर्वतयारी ही करावीच लागते. संध्याकाळी मस्त असा दुधाचा चहा ठेवला आणि जे मम्मीने सामान दिलं होतं मला ते सुद्धा काढून घेतलं. जे घरापाठीमागचं जे आपलं रान आहे किंवा तळं, तिथला हा थोडासा शूट घेतला, कारण की छान असं ते वातावरण झालं होतं, बघायला सुद्धा अगदी छान वाटत होतं. आणि रविवार म्हटलं तर नॉनव्हेज हे ठरलेलंच असतं. या इथे माझी भाजी वगैरे करून तयार झाली होती, कारण की लवकरच त्यांनी मटण आणून दिलं होतं आणि त्याची भाजी करून घेतली. बाहेरचं जे वातावरण होतं ते अगदी लाल पिवळं अशा म्हणजे आकार तयार झालं होतं. ढग असे ढगाचा कलरच लाल आणि पिवळा तयार झाला.
आणि एकीकडे मटणाची भाजी तयार झाली, पण सासऱ्यांना माहितीच नव्हतं की मटण घरी केले. मग ते सुद्धा घेऊन आले. मग त्याचा आपला डायरेक्ट साधा आणि सोपा बिर्याणी भात तयार केला. जसं की आपण मसाले भात करतो त्याच पद्धतीने हा बिर्याणी भात तयार केला होता. तर आता सुट्टीचे व्हिडिओ संपलेच, तर आता नक्कीच आपले जे डेली रुटीन आहे त्याचे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत जाईल. तर मस्त असा आपला बिर्याणीचा भात, जो आपला मसाले भात करतो तसाच तयार झाला आहे. या इथे मला याचा पूर्ण शूट घ्यायचं होतं, पण लाईट गेली होती त्यामुळे ते जमलं नाही. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ आहे, जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
Bye bye. Bye bye.